कार्तिक मास हिंदू पंचांगातील हा महिना म्हणजे व्रतवैकल्ये, दानधर्म आणि अपार भक्तीचा समुच्चय. याच मंगलमय वातावरणात देवशयनी एकादशीला चातुर्मासाच्या योगनिद्रेत गेलेले भगवान विष्णू प्रबोधिनी एकादशीच्या शुभदिनी जागे होतात. त्यांच्या या देवोत्थानाच्या सोहळ्यासोबतच एक अलौकिक विवाह समारंभ संपन्न होतो, तो म्हणजे तुळशी विवाह. नमस्कार मंडळी, Aika Ho Aika या मराठी पॉडकास्टमध्ये तुमचे सहर्ष स्वागत आहे. Aika Ho Aika मराठी पॉडकास्टच्या सर्व दर्शकांना तुळशी विवाहाच्या हार्दिक शुभेच्छा. आज आपण तुळशी विवाह या पवित्र सणाविषयी माहिती जाणून घेणार आहोत. तुळशी विवाह हा केवळ एक धार्मिक विधी न राहता तुळशी विवाह हा निसर्गाप्रती कृतज्ञता, शुद्ध प्रेम आणि दैवी संयोगाची गाथा आहे. वृंदावनात शोभणाऱ्या एका साध्या रोपाचे थेट विष्णू स्वरूप शालिग्रामाशी लावले जाणारे हे लग्न वास्तविक जीवनातील समस्त विवाह कार्यांचा आरंभबिंदू मानला जातो. या सोहळ्याची सुरुवात अत्यंत वैशिष्ट्यपूर्ण आणि प्रसन्न करणारी असते, कारण यातूनच पुढील लग्न कार्यांसाठी मांगल्याचे द्वार उघडले जाते. या विवाहामागे एक गहन आणि कारुण्यपूर्ण आख्यायिका दडलेली आहे. पूर्वजन्मी तुळस ही वृंदा नामक एक अत्यंत पतिव्रता आणि परमेश्वरी भक्त स्त्री होती. तिचा विवाह महापराक्रमी आणि क्रूरकर्मा दैत्यराज जालंधर याच्याशी झाला होता. जालंधराला आपल्या पत्नीच्या म्हणजेच वृंदेच्या सतीत्व आणि पावित्र्यामुळे अजिंक्यत्व प्राप्त झाले होते. त्याच्यावर कोणत्याही देवास्त्र शस्त्राचा परिणाम होत नव्हता. जालंधराच्या अत्याचाराने जेव्हा देवगण त्रस्त झाले तेव्हा त्यांनी भगवान विष्णूंना मदतीसाठी साकडे घातले. देव, धर्म आणि सृष्टी यांच्या रक्षणासाठी विष्णूंनी जालंधराचे रूप घेतले आणि वृंदाचे सतीत्व भंग केले. वृंदाचे पावित्र्य भंगताच जालंधराचा वध झाला. आपला छळ झाल्याचे लक्षात येताच परमप्रतिव्रता वृंदेने अत्यंत संतप्त होऊन विष्णूंना शिळेचे म्हणजेच दगडाचे रूप धारण करण्याचा शाप दिला. या शापामुळे विष्णूंना शाळीग्रामाच्या रूपात अवतार घ्यावा लागला. वृंदेने नंतर स्वतःच्या देहाचा त्याग केला आणि ती भस्मसात झाली. वृंदेच्या पवित्र भस्मातूनच एका सुंदर, सुगंधित आणि पवित्र रोपाचा जन्म झाला. ते रोप म्हणजेच तुळस. वृंदेच्या परमभक्तीने आणि त्यागाने विष्णूंचे हृदय द्रवले. त्यांनी वृंदेच्या त्यागाचा गौरव म्हणून तिला वचन दिले की हे वृंदा, तू आता माझ्यासाठी सर्वात प्रिय आणि पवित्र होशील. प्रत्येक वर्षी कार्तिक शुक्ल एकादशीला मी शाळीग्राम रूपात तुझ्याशी विवाह करेन. तेव्हापासून वृंदा म्हणजेच तुळस ही विष्णूंना अत्यंत प्रिय झाली आणि तिच्या विवाहाची परंपरा सुरू झाली. शाळीग्राम हा नेपाळमधील गंडकी नदीच्या पात्रात सापडणारा एक विशिष्ट प्रकारचा काळा दगड आहे. भूगर्भशास्त्रानुसार हा दगड म्हणजेच लाखो वर्षांपूर्वीचा ॲमोनॉइट म्हणजेच जीवाश्म फॉसिल आहे. पण हिंदू धर्मशास्त्रानुसार शाळीग्राम हा साक्षात भगवान विष्णूंचे स्वयंप्रकट आणि निराकार रूप मानला जातो. याला कोणत्याही प्राणप्रतिष्ठेची आवश्यकता नसते.
तुळशी विवाहामध्ये शाळीग्रामाचे पूजन करण्याचे मुख्य कारण म्हणजेच वृंदेने विष्णूंना दिलेल्या शापातून निर्माण झालेल्या शिळा रूपाचा सन्मान करणे होय. विष्णूंनी दिलेले वचन पूर्ण करण्यासाठी, तुळशीचे पती बनण्यासाठी ते शिळेच्या रूपात विवाह संबंधात सामील होतात. तुळशीचे पावित्र्य आणि शाळीग्रामाचे देवत्व यांचे हे मिलन भक्तीचा सन्मान आणि देवाचे वचन पालन याचे प्रतीक आहे. तुळशी विवाहाचा सोहळा एखाद्या पारंपरिक हिंदू विवाह समारंभाप्रमाणेच उत्सवपूर्ण आणि मंगलमय असतो. कार्तिक शुद्ध एकादशीपासून पौर्णिमेपर्यंत हा विवाह होतो. घरातील तुळशी वृंदावनाला सजवून त्याला वधूचे रूप दिले जाते. तुळशीला साडी, अलंकार, बांगड्या, कानातले आणि मंगळसूत्र अर्पण केले जाते. वृंदावनाभोवती विवाह मंडप उभारला जातो. वराच्या रूपात शाळीग्राम शिळा किंवा विष्णूची मूर्ती किंवा आवळ्याचे झाड ठेवले जाते. महाराष्ट्रात या विधीत अंतरपाट म्हणजेच वधू आणि वरमध्ये धरला जाणारा शुभ्र पडदा धरण्याची प्रथा आहे. पौरोहित्य करणारे ब्राह्मण मंगलाष्टके म्हणजेच शुभश्लोक म्हणतात. मंगलाष्टके पूर्ण झाल्यावर सावधान म्हणजेच आता तुम्ही एक झाला आहात हा शब्द उच्चारला जातो. अंतरपाट बाजूला केला जातो आणि उपस्थित लोक वधूवरांवर अक्षता म्हणजेच अखंड तांदूळांचा वर्षाव करतात. ज्या जोडप्यांना कन्या नसते ते तुळशीचे कन्यादान करून पुण्य कमवतात. या दिवशी उपवास आणि विविध पक्वान्ने म्हणजेच प्रसाद तयार केला जातो, जसे की ऊस, चिंचा, आवळे आणि हरभरे. तुळशी विवाह केवळ एक धार्मिक विधी नाही, तर त्याचे धार्मिक, आध्यात्मिक, सांस्कृतिक, सामाजिक आणि वैज्ञानिक असे अनेक पैलू आहेत. तुळशीला लक्ष्मीचे रूप मानले जाते. तिच्या पूजनामुळे घरात सुख, समृद्धी आणि शांती नांदते अशी श्रद्धा आहे. चातुर्मासात विष्णू निद्रा घेतात आणि या एकादशीला ते जागे होतात, म्हणून याला देवोत्थानी किंवा प्रबोधिनी एकादशी असेही म्हणतात. तुळशी विवाह हा देव निद्रेतून जागे झाल्याचा आनंदोत्सव आहे. भक्ती आणि शुद्धता हीच भगवंताला म्हणजेच विष्णू आणि शाळीग्रामाला प्राप्त करण्याची अंतिम पायरी आहे, हे आध्यात्मिक सत्य हा सोहळा अधोरेखित करतो. हिंदू धर्मातील विवाह समारंभांना प्रारंभ होतो. चातुर्मासात थांबलेली सर्व शुभ कार्ये या दिवसापासून सुरू होतात. हा सण भारतीय संस्कृतीतील लग्न संस्था आणि कौटुंबिक मूल्ये यांचा आदर करण्यास शिकवतो. तर मंडळी, आजच्या पुरता एवढंच. आम्हाला आशा आहे की तुम्हाला आमचा हा पॉडकास्ट अवश्य आवडला असेल. आवडला असल्यास लाईक व शेअर करायला विसरू नका व खाली दिलेल्या कमेंट बॉक्समध्ये आपले मत मांडण्यास अजिबात संकोच करू नका. Aika Ho Aika या मराठी पॉडकास्टच्या पुढील अपडेट्स जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.